नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या Atul Creations Rangoli या यूट्यूब चॅनलवर. रांगोळीचे शेप्स तयार झाले, आपण त्याच्यावर कलर कॉम्बिनेशन केलं, त्याच्यानंतर जो महत्त्वाचा पार्ट येतो ते म्हणजे डिझायनिंगचा. त्याच्यामध्ये फ्री हँड डिझाईन हा खूप महत्त्वाचा पार्ट आहे. तुम्हाला मनामध्ये ज्या गोष्टी येतील त्या गोष्टी आपल्या रांगोळीमध्ये उतरवणं यालाच म्हणतात फ्री हँड डिझाईन. कित्येक वेळी रांगोळी काढत असताना आपल्या मनाला खूप प्रश्न पडतात की आता रांगोळीमध्ये आपण काय करावं, तर त्यामध्ये आपण खूप सुंदर आणि सुबक अशी फ्री हँड डिझाईनची रांगोळी ट्राय करू शकता. फ्री हँड रांगोळी डिझाईन करताना आपल्याला कुठल्याही मोजमापाचं किंवा कुठल्याही टूलचा उपयोग उपयोग करण्याची अजिबात गरज भासत नाही. तुम्ही तुमच्या पाच बोटाच्या साहाय्याने विविध प्रकारच्या आणि सुंदर अशा सुबक डिझाईन्स तयार करू शकता. तुम्ही आता बघताय, जसजशी मी रांगोळी काढत आहे तसतशी ती खूप सुंदर आणि सुबक दिसून येत आहे. आणखी एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे तुम्ही फ्री हँड डिझाईन रांगोळी काढण्याकरिता रवा रांगोळी किंवा भरडी रांगोळी यूज करू शकता, जेणेकरून ते आपल्या पाच बोटातून सहजरित्या सुटेल आणि तुमची डिझाईन खूप छान आणि सुंदर सुबक अशी येईल.